विदर्भातीलच नव्हे तर राज्यातील दुसऱ्या क्रमांकाची संस्था म्हणून लौकिक असलेल्या AMRAVATI श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या 9 सदस्यीय कार्यकारी मंडळातील सर्व जागांचे निकाल हाती आले आहेत. यामध्ये अध्यक्षपदी HARSHAWARDHANDESHMUKH यांची तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट गजानन पुंडकर, ॲडव्होकेट जयवंत उर्फ भैयासाहेब पाटील पुसदेकर तसेच विकास पॅनलचे केशव मेतकर हे निवडून आले आहेत. कार्यकारिणी मंडळाच्या एकूण 9 जागांपैकी 8 जागा HARSHAWARDHANDESHMUKH यांच्या नेतृत्वातील प्रगती पॅनलने जिंकल्या आहेत, तर उपाध्यक्ष पदाच्या एका जागेवर नरेशचंद्र ठाकरे यांच्या नेतृत्वातील विकास पॅनलचे केशव मेतकर विजयी झाले. उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत सर्वाधिक 392 मते ॲडव्होकेट गजानन पुंडकर तर दुसऱ्या क्रमांकाची 318 मते ॲडव्होकेट जयवंत उर्फ भैयासाहेब पाटील पुसदेकर यांना मिळाली. 295 मते घेऊन विकास पॅनलचे केशव मेतकर उपाध्यक्षाच्या तिसऱ्या पदावर विजयी झाले, तर कोषाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत दिलीप इंगोले हे विजयी झाले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.